I I I, म्हातारी कवाची गेली या. माया भोवती पगडा आलाय. तो तर रावरे ना झालं.
काय करू राहिले आबा?
आलास का कराट्या तोलाच इथं? आ सऱ्या गल्लीत सांगून देतो बायाला, म्हातारा धुणं धुत आहे म्हणून. तू जातोस का मार खातोस इथून? माझ्या मुळावर उठले सगळे. म्हातारी कावाची खपली. माझ्या मड्याला ताप.
अरे काय करू राहिले आबा तुम्ही हे? धुईन ना तुमची सून.
तू आलास भाई आता आ?
कशाला धुवायला तुम्ही?
बायकोचा भाड्या.
आबा, काय केलं म्हातारीना?
काय सांगू लेका, रात्री पराक्रम ठेवून ठेवलाय म्हातारी ना.
अरे बापा बापा बापा.
रात्री म्हातारी लुगड्या थाकले, सगळ्या घरात वास सुटलाय.
बापा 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 बापा, मग धुईन ना ती.
धुयना झाली.
नाही, काय म्हणली?
धुयना झाली, वास सुटलाय म्हणजे सगळा मी धुयना.
बापा, बापा. राहू द्या तुम्ही, चला.
माझ्या म्हातारीचं मलाच करणं पडन. जाय तू.
नाही, नाही, नाही. चला तुम्ही, आपण करू नंतर ते.
तू जाय दादा.
जातो, जातो, जातो.
कुठं आहे? माझ्या मड्याला जाळ करून ठेवलाय म्हातारीनं. कवाची गाव कोळपाला गेली.